गोल राऊंड मटका गळा आहे. या गळ्याला बिना कॅनव्हासचा कसा शिवायचा हे मी तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला उपयोगी पडेल. कारण की कॅनव्हास कापल्यावर म्हणजे जास्त वेळ लागतो कॅनव्हासचा आणि ही सोपी पद्धत आहे. बिना कॅनव्हासचे पण आपण मटका गळा कोणताही गळा शिवू शकतो. हे मी तुम्हाला पुढचे पण काही व्हिडिओ दाखवीन. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला दाखवते मी. हे अस्तर आहे, अस्तरवर हा आपला ब्लाऊजचा कपडा उलटा ठेवायचा अशा प्रकारे आणि याला शिलाई मारून घ्यायची राऊंडनी. अजिबात कॅनव्हासची गरज पडत पण नाही आणि राऊंड पण चांगला येतो. कॅनव्हास लावले तर चांगलंच येतं, पण जर एखाद्या वेळेस आपल्याला घाई असेल आणि एखाद्याचा ब्लाऊज अर्जंट असेल तर आपण बिना कॅनव्हासचा, आपण अवेलेबल नसेल कॅनव्हास, तर आपण बिना कॅनव्हासचा पण असा ब्लाऊज पटकन अर्जंटमध्ये शिवू शकतो. बघा, अशा प्रकारे हा राऊंड मारत जायचा आपल्याला. एकदम सोपी पद्धत आहे. कधी कधी दुकान बंद असतं कॅनव्हासचं, आपल्याला कॅनव्हास भेटत नाही, ब्लाऊज अर्जंट आला असेल तर काय करायचं, मग त्यावेळी आपण असा बिगर कॅनव्हासचा पण ब्लाऊज असा योग्य पद्धतीने शिवू शकतो. नक्की बघा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कुठल्याही ब्लाऊज शिवताना, फक्त गळा व्यवस्थित जुळवून घ्यायचा. बघा, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. हे बघा, अशा प्रकारे हे टोक पण पुन्हा या टोकावर जुळवायचं आहे आणि इथं आपल्याला हा टोक काढायचा आहे असं सुई <clears throat> जागेवर हे करून सुई आतमध्ये घालायची, म्हणजे मग टोक बरोबर निघतं. आणि पुन्हा राऊंड शिलाई मारायची अशा प्रकारे. शिलाई आपली मारून झाली. तर टोक कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवते. बघा, ही दोन टोकं आहेत आपली. ही टोकं कशी काढायची ते मी दाखवते तुम्हाला सुईने. अशा प्रकारे असं उलटं करायचं. इथे टोक दिसत नाही बघा, तर इकडनं पण तसंच करते मी. हे पण असं असं बाहेर काढायचं हे टोक.
आणि सुईने ते कसं वरती काढायचं ते दाखवते मी तुम्हाला. बघा, ही सुई आहे, या सुईने हे टोक असं वरती काढायचं. किती छान टोक आले बघा. हे बघा, जसं आपण कटिंग केलं होतं तसंच एकदम आलेलं आहे. असं निमुळतं टोक आलं पाहिजे एकदम. हे बघा, हे टोक आलेलं आहे. आता ह्या साईडचं पण तसंच करायचं आहे. बघा, अजिबात टोक दिसत नाही ते, पण हे सुईने कसं वरती निघतं ते बघा. बघा कसं वरती आलं सगळं टोक. आणि आता याच्यावर आपल्याला राऊंडने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण हे उलटं केलं, आपण पहिला कपडा उलटा ठेवला होता, आता आपण तो सरळ झालेला आहे. शिलाई दाब शिलाई मारायची आता याच्यावरून. हे बघा, अशी धागा तुटला, कधी कधी तुटतो धागा पण घाई घाई करायला गेल्यावर. अशा प्रकारे हा धागा पुन्हा मी तयार केलेला आहे वळून सुईत. आणि हे बघा, इथे शिलाई मारायची. बिना कॅनव्हासचा मटका गळा खूप छान दिसतो. म्हणजे कॅनव्हासने तर खूप छान दिसतो, त्यात शंकाच नाही, परंतु जर अवेलेबल नसेल तर काय करायचं ऐनवेळी. फिनिशिंग पण छान येते, तसं काही टेन्शन घ्यायचं नाही, फिनिशिंग एकदम बरोबर असते याची पण. कॅनव्हासप्रमाणेच याची फिनिशिंग येते.
कपडा थोडासा असा हे करायचा, खेचायचा पाठीमागे, हे बघा असा. हे बरोबर टोकाला आलेली असते. अशा प्रकारे हा मटका गळा आपला तयार झाला. याच्यावर आपण लेस लावायची असते. बघा कुठे फिनिशिंगचा प्रॉब्लेम दिसत नाही, एकदम छान फिनिशिंग आलेली आहे. नक्की बघा. बघा त्याला लेस लावली अजून छान दिसेल तो. अशा प्रकारे हा मटका गळा आपला शिवून तयार झालेला आहे. लेस लावल्यावर आणखी छान दिसतो. ओके, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा.